Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी रेहाना बशीर मोमीन, प्रभाग क्रमांक 10मधून उभी आहे निवडणुकीला. तुम्ही मला सहकार्य करा, निवडून द्या.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये अशी अवस्था झाली आहे की गेल्या 30 वर्षापासून भरपूर माणसांना सुसुविधा व्यवस्थित नाही आहेत. आत्ताच्या कंडिशन अशी आहे की झोपडपट्टी एरियात लाईट नाही आहे, रस्ते नाही आहेत, गटर नाही आहेत, पाणी शुद्ध येत नाही आहे, सगळं गटराचं पाणी मिक्स होतं आहे. इथं वडा आहे, तर वड्याची अशी कंडिशन आहे, वड्यामुळं पाऊस जास्त झाला तर सगळ्या घरातनं पाणी जातं. ती एवढं कमरे म्हणजे गुडघ्या एवढं पाण्यात माणसं राहतात, त्यांची व्यवस्था करणं गरजेचं आहे शासनाने. त्यासाठी मी माझ्या आईला प्रभाग क्रमांक 10 मधून मी उमेदवारी उभे करत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांच्या आशीर्वादाने मी उमेदवारी प्रभाग क्रमांक 10 मध्ये माझ्या आईला उभं करत आहे. तर मला माझ्या आईला प्रचंड मताने विजयी करून द्या. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आत्ता दिवाळीला गोरगरिबांना प्रत्येक घरी दिवाळी किट दिलं, आमच्या लाडक्या बहिणींना सायकल दिली. आणि आत्ता बी पावसाचं पाणी आलं होतं, शासनातर्फे प्रत्येक माणसाला 120 घरांना 5-5 हजार रुपयांना आमच्या वार्डात माणसांना शासनाने मदत करून दादांच्या थ्रू मदत झाली आहे. नेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर नगराध्यक्ष पदाला उभे आहेत आणि माझ्या वार्डात माझ्या आई सो रेहाना बशीर मोमीन ह्या नगरसेवक पदाला उभे आहेत आणि आमचे मित्र अमित शेठ भोईटे हे नगरसेवक पदाला उभे आहेत. तर त्यांना प्रचंड मताने की निवडून द्यावं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.